हेब्बाळ तालुका खानापूर येथील मराठी प्राथमिक शाळेच्या इमारतीचे छप्पर मोडकळीस आले असून छप्पर दुरुस्तीचं काम लोकवर्गणीतून करण्याचा निर्णय गावकर यांनी घेतलाय. शाळेच्या सुवर्ण महोत्सवातून 75,000 रुपये शिल्लक. सन 2019 साली या शाळेचा सुवर्ण महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी विद्यार्थी व गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून 3,28,027 रुपये जमा केले होते. त्यात सुवर्ण महोत्सवासाठी 2,53,027 रुपये खर्च करून जवळपास 75,000 रुपये शिल्लक राहिले. गणेशोत्सव काळात शाळेच्या इमारतीला मोठ्या प्रमाणात गळती लागली असल्याची माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका कुंभार टीचर यांनी दिली. यावेळी माजी विद्यार्थी संघटना स्थापून शाळेच्या छप्पर दुरुस्तीसाठी पत्रे घालून घेण्याचं ठरवण्यात आले. यासाठी गावकऱ्यांनी देणग्या जाहीर केल्यात. अजून कुणाला देणग्या द्यायच्या असतील तर नागरिकांनी देणग्या जाहीर कराव्यात असे आवाहन करण्यात आलं आहे. शाळेच्या छत रिपेरीसाठी माजी विद्यार्थ्यांनी वर्गणी जाहीर केली. शांताराम बडसकर 51,000 रुपये, दत्तात्रय भेकणे 21,000 रुपये, तुकाराम भेकणे 11,108 रुपये, विठ्ठल राऊत 10,070 रुपये, मुख्याध्यापक TR Gurav 10,000 रुपये, बाळू गणेश गुरव 5,555 रुपये, श्यामकांत गुरव 5,001 रुपये, विवेकानंद गुरव 5,000 रुपये, रामकृष्ण करंबळकर 5,000 रुपये, सुभाष गुरव 5,111 रुपये, गंगाराम गुरव 5,001 रुपये, श्रीमती शारदा बाबूराव कदम निडगल 5,501 रुपये, अप्पाजी गुरव 5,501 रुपये, पांडुरंग नागोजी गुरव 10,151 रुपये, प्रताप गुरव 5,001 रुपये, प्रणव गुरव 5,000 रुपये, संजय गुरव 2,051 रुपये, अप्पाजी अगणोजी 2,551 रुपये, महादेव गुरव 2,100 रुपये, रामदास गुरव 2,110 रुपये, ज्योती करंबळकर आशा कार्यकर्त्या 2,111 रुपये, सरिता पंडित कदम निडगल 3,333 रुपये, नागाप्पा गुरव 2,222 रुपये, प्रसाद गुरव 2,551 रुपये, राजू बडसकर 2,051 रुपये, शामराव गुरव 500 रुपये, मनोज कुलकर्णी 250 रुपये अशा देणग्या देण्यात आल्या आहेत. अजून कुणाला देणग्या द्यायच्या असतील शाळेशी संपर्क साधावा. येत्या दसरा सुट्टीत मराठी शाळेच्या इमारतीच्या छप्परच्या कामाला सुरुवात करण्यात येणार आहे.